नांदेड जिल्ह्यातील नायगावच्या बसस्थानक विस्ताराचा प्रश्न नायगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार व माजी आमदार यांच्या लक्षात आला नाही, परंतु नायगाव नगरीचे भूमिपुत्र तथा भारतीय जनता पार्टीचे नायगाव विधानसभा माजी अध्यक्ष माननीय गजानन पाटील चव्हाण यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून अथक प्रयत्न करून बसस्थानक विस्ताराचा प्रश्न मंजुरीसाठी पाठवून त्याचा सतत पाठपुरावा केल्यामुळे अवघ्या काही महिन्यात नायगावकरांना एसटीचे नवीन विस्तारित बसस्थानक पाहावयास मिळणार आहे. नायगाव बसस्थानक विस्ताराचा प्रश्न सोडवताना माननीय गजानन पाटील चव्हाण यांना त्यांचे सहकारी माननीय भाऊराव पाटील चव्हाण, माननीय किशोर महाराज धर्माबादकर, माननीय शंकरराव पाटील हंबर्डे यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे माननीय गजानन पाटील चव्हाण यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. त्यामुळे नायगाव तालुक्यातील सर्व जनतेकडून माननीय गजानन पाटील चव्हाण यांचे कौतुक होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. तसेच आमच्या चॅनलशी बोलताना माननीय गजानन पाटील चव्हाण हे काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी राजू पाटील मरवाडीकर, विशेष प्रतिनिधी, जिल्हा नांदेड.
नायगाव शहरामध्ये बसस्टँड उपलब्ध होण्यासाठी आणि जागा उपलब्ध होण्यासाठी 11/5/2009 पासून सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. विविध विभागाच्या सर्व संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांसोबत भेटगाठ घेऊन या जिल्ह्याचे तथा जिल्हा दंडाधिकारी अभिजितजी राऊत साहेब यांची भेट घेऊन सब काही करायचं पण आम्हाला नायगाव शहरामध्ये जागा ही अमुक अमुक आहे, त्याच्यासाठी आम्ही सातत्यानं 2019 पासून परत नगर विभागांना यांच्याकडे आम्ही मागणी पण केलेली आहे की बाबा हे नायगाव नगरपंचायतचा प्लॅन झालेला आहे, याच्यामध्ये आरक्षण ही जागा अमुक अमुक टाकावी अशी नगर रचनेला पण आम्ही सूचना देऊन त्यांच्याकडे रायटिंगमध्ये लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या ठिकाणी नगर रचना विभागाकडे मागणी करून त्या ठिकाणी आरक्षण क्रमांक आम्ही 26 देखील त्या ठिकाणी टाकलेला आहे. म्हणून आम्हाला ती जागा उपलब्ध करून द्यावी यासाठी आम्ही नगररचनेला बोललेला आहे. म्हणून आम्ही सतत कलेक्टर साहेबांना बोललो आणि त्यानंतर परिवहन विभाग या ठिकाणी पण आम्ही पाठपुरावा केलो. नंतर सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अशा विविध प्रकारच्या सर्व कार्यालयामध्ये भेटून पाठपुरावा करून सर्वांच्या ना हरकती अशा सर्व घेत आम्ही संबंधित महाव्यवस्थापकीय अधिकारी मुंबई या ठिकाणी आम्ही प्रस्ताव स्वतः जाऊन संबंधित कर्मचाऱ्यांना घेऊन आम्ही प्रस्ताव दाखल केलेला आहे. म्हणून या भागातील, या मतदारसंघातील, या नांदेड जिल्ह्यातील सर्व गोरगरीब प्रवासी बांधवांना, सर्व जनतेना निश्चितच या नायगाव शहरामध्ये बसस्टँड एक अवघ्या काही आता ह्या लोकसभा निवडणुका झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यामध्येच एक आनंदाची बातमी आपल्या सर्वांना ऐकावयास आणि पाहावयास मिळेल. जिल्ह्यातील सर्व विभागांनी या विषयामध्ये मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केल्याबद्दल मी त्या संबंधित सर्व प्रशासनाचा मनापासून धन्यवाद मानतो आणि त्याच भूमिकेने मला सर्वांनी पाठबळ द्यावं आणि थांबतो. धन्यवाद.